पद्मशाली शिक्षण संस्थेच्या कुचन प्रशालेत बुलढाणा जिल्ह्यातून श्री क्षेत्र शेगाव स्थित श्री गजानन महाराजांची पालखी टाळ मृदुंगाच्या गजरात विठ्ठल नामाच्या स्वराने आगमन झाले. प्रशालेच्या प्रांगणात टाळ मृदुंगाच्या गजराने संपूर्ण परिसर दुमदुमून गेले. पालखीचे आगमन झाल्यानंतर संस्थेचे सचिव दशरथ गोप, उपाध्यक्ष प्राध्यापक श्रीनिवास कोंडी यांनी पालखीचे स्वागत करून श्री संतांचे मनोभावे पूजन करण्यात आले. यंदा पालखी आगमनाचे 55वे वर्ष आहे. यावेळी संस्थेचे विश्वस्त दिनेश यन्नम, पांडुरंग दिड्डी, श्रीधर चिट्ट्याल, व्यंकटेश आकेन, मधुकर कट्टा, विजयकुमार गुल्लापल्ली, प्रभाकर आरकाल, रमेश बोद्दुल, गणेश गुज्जा, प्राचार्य युवराज मेटे, उपप्राचार्य अनिल निंबाळकर तसेच शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी व पालक बहुसंख्येने उपस्थित होते.
आज सोलापूर शहरात श्री क्षेत्र गजानन महाराज शेगाव यांची पालखीचे आगमन झालेलं आहे. सकाळी नंतर आता दुपारी 5 वाजता पद्मशाली शिक्षण संस्था संचलित कुचन प्रशाला येथे आगमन झालेलं आहे. आज येथे मुक्काम राहणार आहे. त्यांचे जेवणाची व राहण्याची सोय, जेवणाची सोय हरिओम विणकर बगीचा या बाग यांनी केलेलं आहे व राहण्याची सोय आमच्या संस्थेतर्फे, हायस्कूलतर्फे केलेलं आहे. त्यांची सर्व सुविधा इथे टॉयलेट्स, स्वच्छतागृह सर्व व्यवस्थित केलेलं आहे. गेले 55 वर्ष आम्ही हे सेवा करत आहोत. संस्थेचं भाग्य समजतो आणि या संस्थेला 112 वर्ष पूर्ण झालेले आहे. या शाळेला 82 वर्ष पूर्ण झालेले आहे. ही अभिमानाची गोष्ट आहे की आजपर्यंत आज तयागत 55 वर्ष शेगावकरांची पालखी आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी इथं मुक्कामी राहतं. या गोष्टीचा आम्हाला सार्थ अभिमान आहे व आम्ही सार्थ त्याबद्दल धन्यवाद आहे.